मंडळी, मराठवाड्यात अनेक धक्कादायक निकाल लागले. त्यातलाच एक निकाल होता बीडचा. महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांनी पंकजा मुंडे यांचा सहा हजार पाचशे त्रेपन्न मतांनी पराभव केला. सबंध राज्याचं लक्ष लागून असलेल्या beed loksabha मतदारसंघात प्रत्येक फेरीला अटीतटीची लढाई झालेली पाहायला मिळाली. मतमोजणी दरम्यान झालेल्या एकूण बत्तीस फेऱ्यांमध्ये जणू काही सापशिडीचा खेळच सुरू असल्याचा भास झाला. कधी पंकजा लीडमध्ये तर कधी बजरंग आप्पा लीडमध्ये. पण शेवटी या लढाईत बजरंग सोनवणे यांनी पंकजा मुंडेंचा पराभव केलाच. पण त्यानंतर मात्र पंकजा मुंडे यांचा हा राजकीय शेवट आहे का अशा चर्चा जनतेमध्ये होऊ लागल्या. तसं तर निवडणुकीच्या आधीपासूनच या सगळ्याची चर्चा होती, पण निकालानंतर मात्र या चर्चेला आणखीनच जोर आलेला आहे. म्हणूनच पंकजा मुंडे खरंच संपल्यात का या प्रश्नाचा आज आपण उहापोह करण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर पंकजा मुंडेंच्या नाराजीच्या चर्चा सातत्याने पाहायला मिळाल्या. मुंडे बंधू भगिनींच्या संघर्षामुळेही हा मतदारसंघ चर्चेत होता. त्यामुळं निवडणुकीच्या आधीपासूनच पंकजा मुंडे यांना साईडलाईन करण्यात येतंय अशा चर्चांना उधाण आलेलं होतं. आता त्याची कारणंही तशीच होती. पण अखेर यंदाच्या लोकसभा निवडणुकीत बीडमध्ये भाजपाने प्रीतम मुंडे यांच्याऐवजी पंकजा मुंडे यांना संधी दिली होती, तर त्यांच्या विरोधात शरद पवारांनी bajarang sonawane यांची ताकद ओळखून त्यांना मैदानात उतरवलं होतं. सुरुवातीच्या टप्प्यात पंकजा मुंडे यांच्यासाठी ही लढाई सोपी वाटत होती. बीडमध्ये भाजपची असणारी संघटनात्मक ताकद, मतदारसंघात असणारे सहापैकी पाच महायुतीचे आमदार या सगळ्या गोष्टी पंकजा मुंडे यांच्या पथ्यावर पडणार असं बोललं जात होतं. त्यानंतर स्वतः धनंजय मुंडे यांनी पंकजा यांच्यासाठी राबवलेली यंत्रणा, महायुतीमधील नेत्यांच्या सभा यामुळं पंकजा मुंडे यांचा विजय निश्चित असंही बोललं गेलं. पण जरांगे पाटलांच्या वक्तव्याचा इथं मोठ्या प्रमाणावर इफेक्ट झाला आणि मराठा मतांचं ध्रुवीकरण झालं. पंकजा मुंडे यांच्या ठिकठिकाणी गाड्या अडवण्यात आल्या. त्याचा इफेक्ट ओबीसी मतांवर देखील झाला आणि या निवडणुकीला जातीय रंग चढला. मराठा आरक्षणाचा केंद्रबिंदू ठरलेल्या बीडमध्ये काही हिंसक घटना घडल्या. मराठा आरक्षण आंदोलनाच्या निमित्तानं मराठा तरुणांवर जे गुन्हे नोंद झाले ते मागे घेण्याचा निर्णय प्रलंबित राहिला. प्रीतम मुंडे यांच्याकडे सलग दहा वर्षे सत्ता असूनही बीडकरांच्या जिव्हाळ्याचा नगर बीड परळी रेल्वे मार्ग अजून अपूर्णच आहे. शेतकऱ्यांना मिळत असलेला हमीभाव, सोयाबीनचे दर, ऊस आणि कापूस उत्पादक शेतकरी यांचे प्रश्न अजून सुटलेले नाहीत. त्याचबरोबर ऊसतोड मजुरांचा मुद्दाही बीडमध्ये अनेक दशकांपासून चर्चेत होता. या सगळ्यामुळे पंकजा मुंडे यांच्या विरोधात रोष निर्माण झाला आणि अखेरच्या क्षणी पंकजा मुंडे यांचा पराभव झाला. पण आता पराभव झाला म्हणजे पंकजा मुंडे संपल्या अशा चर्चांना उधाण आले. मंडळी, दोन हजार पंधरा सालापासून ते आता दोन हजार चोवीस पर्यंत टप्प्याटप्प्याने पंकजा मुंडे यांना साईडलाईन करण्यात आले असं बोललं जाते. त्याचं कारण होतं मे दोन हजार पंधरा मधलं पंकजा मुंडे यांचं वक्तव्य. त्यांच्या आतापर्यंतच्या राजकीय ऱ्हासाला त्यांचं हेच वक्तव्य कारणीभूत आहे असं बोललं जातं. तेव्हा त्या म्हणाल्या होत्या की मला मुख्यमंत्री होता आलं नसलं तरी जनतेच्या मनातली मुख्यमंत्री मीच आहे. त्यांचं हे वक्तव्य तसं तर राज्य नेतृत्वालाच आव्हान देणार होतं. तेव्हा राज्याचे मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस. तेव्हाच दोन हजार पंधरा साली त्यांना चिक्की घोटाळ्याच्या आरोपाखाली मंत्रिपद गमवावं लागलं. पण एकूणच गोपीनाथ मुंडेनंतर त्यांच्या प्रमुख राजकीय वारसदार, बीडच्या स्थानिक राजकारणातला त्यांचा मोठा दबदबा आणि गोपीनाथ मुंडेनंतर एक स्ट्रॉंग ओबीसी नेत्या म्हणून उदय अशा बऱ्याच कारणांमुळे त्यांच्या राजकीय महत्वाकांक्षा वाढल्या असं त्यांच्या वक्तव्यातून दिसून आलं. भविष्यात Pankaja Munde यांची राजकीय पॉवर वाढेल आणि त्या मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीला टार्गेट करतील अशा विचारानं भाजपाच्याच काही प्रमुख नेत्यांनी त्यांना संपवण्याचा प्लॅन केला असू शकतो असं त्यानंतर बोललं गेलं. आता pankaja munde खुलेपणाने फार बोलल्या नसल्या तरी भाजप नेते आणि त्यांच्यातली धुसफूस काही लपून राहिली नाही. त्यानंतर वेळोवेळी त्यांच्या समर्थकांकडून दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीतील पराभवासाठी फडणवीसांना जबाबदार धरलं जाऊ लागलं. निवडणुकीच्या काही काळ आधी pankaja munde बाजूला पडल्याचं दिसून आलं. त्यावेळी भाजपाच्या वेगवेगळ्या कार्यक्रमांना त्यांना आमंत्रित करण्यात आलं नव्हतं. विधान परिषद असेल, राज्यसभा असेल, प्रत्येक ठिकाणी त्यांना डावलण्यात आलं. उलट त्यांच्या अंतर्गत राजकीय विरोधक मानल्या जाणाऱ्या भागवत कराड आणि रमेश कराड यांनाही संधी देण्यात आली. त्यांच्या परळी वैद्यनाथ कारखान्यावर जप्तीची कारवाई करण्यात आली. अगदी सगळ्याच बाजूने कोंडी झाल्यानंतर pankaja munde यांनी दोन महिन्याची राजकीय सुट्टी घेतली. pankaja munde संपल्या की काय अशा चर्चाला यावेळी बळ मिळालं. पण तरीसुद्धा या सुट्टीत त्यांनी अकरा दिवसांची शिवशक्ती यात्रा काढली आणि एक प्रकारे राजकीय पुनरागमन करण्याचाच त्यांनी प्रयत्न केला. एकूणच बऱ्याचदा संधी असूनही पक्षानं आणि पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी दोन हजार एकोणीसच्या पराभवानंतर त्यांचं राजकीय पुनर्वसन करणं टाळलं. पण शेवटी अखेर भाजपानं त्यांची नाराजी दूर करण्यासाठी यंदाच्या निवडणुकीत पंकजा यांना संधी दिलीच, पण त्या संधीचं सोनं करण्यात त्या अयशस्वी ठरल्या. नुकतंच प्रत्येक गोष्टीचा परिणाम हा प्रत्येक गोष्टीवर होत असतो, त्यामुळं जे पक्ष फुटले तरीही लोकसभेत त्यांचे जास्त खासदार निवडून आले, त्यांचा आत्मविश्वास वाढेल. समोरच्या बाजूला अत्यंत अनुभवी नेते आहेत, शरद पवार यांच्यासारखा अनुभवी नेता आहे, त्यांना चांगल्या जागा मिळाल्या आहेत. उद्धव ठाकरेजींच्या शिवसेनेलाही जास्त जागा मिळालेल्या आहेत. त्यामुळं आम्ही पक्ष म्हणून आणि महायुती म्हणून जास्त मेहनत केली पाहिजे. या निकालाचा परिणाम विधानसभेवर नक्कीच होणार आहे. प्रत्येक गोष्टीचा परिणाम हा प्रत्येक गोष्टीवर होत असतो हे नाकारून चालणार नाही. जातीयवादाचा माझ्या निवडणुकीवर परिणाम होत आहे हे मी सतत सांगत होते. आगामी विधानसभा निवडणुकीवरही याचा परिणाम होईल. लोकसभेच्या विजयानं आता समोरच्या बाजूचा आत्मविश्वास द्विगुणित झालाय. आता आत्मविश्वासानं ते आता विधानसभा निवडणुकीला सामोरे जातील. त्यांचे खासदार निवडून आले आहेत. याशिवाय ज्या भागातून या खासदारांना लीड मिळाली त्या भागातील आमदारांसाठी विधानसभा निवडणुकीला चांगली परिस्थिती असेल. या दृष्टीनं आमच्या पक्षाला स्ट्रॅटेजी आखावी लागेल असे pankaja munde यांनी म्हटले. मात्र pankaja munde यांनी शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गटाविषयी केलेल्या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळांच्या भुवया उंचावल्या आहेत. एवढंच नाही तर निवडणुकीमध्ये pankaja munde यांचा पराभव झाल्यानंतर मागच्या दोन दिवसापासून परळीतील त्यांच्या निवासस्थानी कार्यकर्त्यांची भेटीसाठी रीघ लागली. pankaja munde यांना भेटायला आलेल्या कार्यकर्त्यांना यावेळी अश्रू अनावर झाले. अवघ्या साडेसहा हजार मतानं pankaja munde यांचा beed loksabha निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर हा पराभव कार्यकर्त्यांच्या चांगला जिव्हारी लागलाय. एकूणच कार्यकर्त्यांची ही रीघ बघता pankaja munde या संपल्या असं सध्या तरी म्हणता येत नाही. pankaja munde यांचा या निवडणुकीत पराभव झाला असला तरी तो निसटत्या फरकानं झालाय हे देखील आपल्याला विसरून चालणार नाही. नाही म्हटलं तरी गोपीनाथ मुंडे यांची लिगसी सुद्धा पंकज यांच्या मागे आहे. मुंडेंना मानणारा मोठा वर्ग हा देखील pankaja munde यांच्या सोबत आहे. त्यामुळं पंकज यांना डावलणं भाजपासाठी तितकं सोपं नसणार आहे. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याबद्दलचं त्यांचं वक्तव्य मात्र संभ्रमात टाकणार आहे हे नक्की आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? beed loksabha निवडणुकीच्या पराभवानंतर pankaja munde यांचं राजकीय अस्तित्व खरंच संपलंय का? पंकज यांचा पुढचा प्लॅन काय असेल? तुमची मतं आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.